मंडणगड पोलीस ठाणे व संवेदना फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मोबाईल व इंटरनेटच्या अतिवापराचे दुष्परिणाम कशाप्रकारे टाळता येतील यासाठी तालुक्यात तेरा ऑक्टोबर रोजी तज्ज्ञांचे मार्गदर्शन देण्याचे काम करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक सायबर गुन्हे कायदेविषयक सल्लागार केशव कोरेगावकर, पोलीस उपाधीक्षक खेड विश्वनाथ नांदेडकर, माननीय पोलीस आयुक्त रमेश घडवले, तहसीलदार मंडणगड प्रशांत पारवेकर, मानसशास्त्र विभाग मुंबई विद्यापीठ उमेश भरते, उच्च न्यायालय मुंबई पोस्को सुनील भडेकर, उच्च न्यायालय पोस्को दयानंद कांबळे यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये इंटरनेटमुळे ज्या घडणाऱ्या वाईट गोष्टी कशाप्रकारे थांबवता येईल, तसेच अंमली पदार्थामुळे होणारे दुष्परिणाम, पोस्को कायद्याच्या तरतुदी याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती असणे गरजेचे आहे. इंटरनेटचा होणारा अतिवापर, त्यातून घडणारे गुन्हे कशाप्रकारे थांबवता येतील हे या मार्गदर्शनाचे प्रमुख उद्दिष्ट होते. मंडणगड तालुक्यातील कॉलेजेस, शाळा, महाविद्यालय येथील बहुसंख्येने विद्यार्थी तज्ज्ञांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी उपस्थित होते. तसेच पोलिसांचे जनतेशी कशाप्रकारे मैत्रीचे वातावरण निर्माण होईल, यामधील संपर्क कसा वाढेल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. संवेदना फाउंडेशन गेले पंधरा वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. अंध, अपंग, आदिवासी, शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, कुष्ठरोगी, पर्यावरण संरक्षण हे सर्व संस्थेचे अध्यक्ष श्री विनोद सदानंद चाळके व उपाध्यक्ष श्री अशोक राजपुरोहित व सर्व सहकारी करत आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस निरीक्षक श्री उत्तम पिठे व संवेदना फाउंडेशन अध्यक्ष विनोद चाळके, उपाध्यक्ष राजेश राजपुरे यांच्यामार्फत करण्यात आले होते.
आम्ही मागच्या दहा दिवसापासून अंमली पदार्थाच्या बाबतीत जनजागृती करण्यासाठी आणि प पर्टिक्युलरली शाळा कॉलेजेसचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये ज्या वाईट गोष्टीची शक्यता आहे, त्यात पर्टिक्युलरली जे अंमली पदार्थ आहेत, गांजा, चरस वगैरे, ज्याचा आता हळूहळू प्रस्ताव ग्रामीण भागात सुद्धा पोहोचायला सुरुवात झालेली आहे, त्याबाबत त्या मुलांना ज्यांना त्याच्या दुष्परिणामाची जाणीव नसते त्याची जाणीव करून देण्यासाठी, त्याचप्रमाणे लहान मुलांना किंवा अठरा वर्षाखालील मुलांच्या संदर्भातला जो पोस्को कायदा आहे त्या कायद्यामध्ये त्यांना काय काय तरतुदी आहेत, त्यांना काय काय संरक्षण देण्यात आलेलं आहे याबाबतची माहिती त्यांना देण्यासाठी, आणि त्याचप्रमाणे पोलिसांचा जनतेशी संपर्क वाढावा, मुलांच्या मनातली जी जा जनतेच्या मनात पोलिसांबद्दल एक भीतीचं दहशतीचं वातावरण असते, ज्यामुळे त्यांना पोलिसांशी संपर्क साधताना अडचणी आल्यासारखं भासतात, तो कुठेतरी भीती त्यांच्या डोक्यातून जावी हा प्रमुख उद्देश आहे. आणि पोलिसांचं जनतेमध्ये जेवढं सहकार्य राहील जनतेचं तेवढं पोलिसांचं काम चांगलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे जनतेशी जास्तीत जास्त संपर्क वाढवून जनतेमध्ये ज्या चुकीच्या गोष्टी समाजामध्ये आहेत त्याची जाणीव करून देण्यासाठी आजचा कार्यक्रम घेतलेला आहे.
तरुण म्हणजे भविष्य आणि आपण काळजी करत असतो हे भविष्य कसं घडेल, पण आम्ही विचार करतोय संवेदना फाउंड फाउंडेशनच्या माध्यमातून हे भविष्य कसं घडवलं जाईल, कसं घडवलं जाईल आणि ते कितपत छान घडवलं जाईल याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच एक नुकता पुरावा म्हणून मंडणगड पोलीस स्टेशन आणि संयुक्त संवेदना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथे हा कार्यक्रम राबवला जात आहे.
मंडणगड पोलीस स्टेशन आणि संवेदना फाउंडेशन यांच्या माध्यमातून मोबाईल इंटरनेटच्या माध्यमातून जे तरुणांवरती दुष्परिणाम होत आहेत त्याच्या त्याच्यावरती मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्यांना तज्ज्ञ व्यक्ती त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. मंडणगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय उत्तम फिटे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि संवेदना फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून ही योजना योजना नाही सॉरी की हे संकल्पना राबवली जात आहे आणि तरुणांवरती दिवसेंदिवस इंटरनेटच्या माध्यमातून जे दो दोष निर्माण होत आहेत ते दोष काही प्रमाणात कमी हो हो याच्यासाठी आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कमी करण्याचा आमच्या परिणामी प्रयत्न करत आहोत. आणि संवेदना फाउंडेशन हे गेली पंधरा ते सतरा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. अंध, अपंग, कुष्ठरोगी, आदिवासी समाज किंवा इतर इतर समाजासाठी, पर्यावरणासाठी, त्याचप्रमाणे शैक्षणिक साहित्य शैक्षणिक साहित्य असो या शैक्षणिक सुविधा असो याच्यासाठी चांगल्या पद्धतीने काम कार्य करत आहेत आणि कार्य करत राहील.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.